चला.
आज मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनाच्या निमित्तानं मी संपूर्ण माझ्या लातूर जिल्हावासियांना आणि मराठवाड्यातील सर्वच माझ्या बंधू भगिनी, वडीलधारी सगळ्यांना मनापासून आजच्या या दिनाच्या शुभेच्छा देतो. हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाचा दिवस आहे. ज्या स्वातंत्र्य सेनानींनी आपलं बलिदान दिलं, त्यावेळेला ज्यांच्यावर निजामाच्या राजवटीमध्ये अत्याचार झाले, त्यांचं बलिदान, त्याग त्यांनी सोसलेल्या आपल्यासाठी किंवा महाराष्ट्र एक व्हावा, देशामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे राज्य होते ती राहू नयेत म्हणून जे काही त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये योगदान दिलं, याची ओळख, जाणीव आपण या दिनाच्या निमित्तानं कायम ठेवली पाहिजे. आणि हे निजामाच्या 200 वर्षापेक्षा पण जास्त याच्या राजवटीतनं मराठवाडा मुक्त होऊन हा भारतामध्ये संपूर्ण हा परिसर जो आहे तो खऱ्या अर्थानं मला वाटतं 13 महिन्यानंतर या विभागाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं. हा दिवस आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा, अभिमानाचा आणि ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्याचं आहे. मी परत एकदा सर्व स्वातंत्र्य सेनानी, हुतात्मे जे झाले या सगळ्यांना माझ्या वतीनं अभिवादन करतो, प्रशासनाच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझ्या सर्व मराठवाड्यातील बंधू भगिनींना आजच्या दिना.